नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण पाहत आहोत मराठी व्याकरणातील परिपूर्ण मराठी व्याकरणामधील दुसरा घटक संधी. संधी हा घटक व्याकरणामध्ये अतिशय महत्त्वाचा असतो आणि सहज आपल्याला मार्क्स देऊन जाणारा असतो. जोड शब्द तयार करताना पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण व दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण असे दोन वर्ण एकत्र आले असता उच्चारणशास्त्राच्या नियमानुसार एकत्र होण्याच्या प्रक्रियेला संधी असे म्हणतात. दोन शब्द आहेत, त्यातला पहिला शब्दाचा शेवटचा वर्ण आणि दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण हे एकत्र आले तर त्यांची संधी होती आणि या शास्त्राला काय म्हणतात? संधी असं म्हणतात. शास्त्राच्या नियमाला संधी म्हणजे सांधणे किंवा जोडणे. संधी म्हणजे सांधणे किंवा जोडणे. कोणती वस्तू जोडणे याला संधी म्हणतात. इथे आपण शब्द जोडतोय म्हणून त्यांच्या शब्दांच्या संधीला संधी म्हणतोय आपण. संधी हा प्रकार प्रामुख्याने संस्कृतमध्ये आढळतो. प्रामुख्याने हा प्रकार संस्कृत भाषेत आढळतो. मराठी शब्दांच्या संधी होताना विशिष्ट असे नियम पाळलेले नाहीत. संधीमध्ये एकत्र येणाऱ्या पदांपैकी पहिल्या पदातील शेवटचा वर्ण व दुसऱ्या पदातील पहिला वर्ण एकत्र येऊन दोन्हींबद्दल एकच वर्ण तयार होतो. समासात मात्र दोन शब्द फक्त शेजारी शेजारी लिहिले जातात. समासामध्ये पाहता सामासिक शब्द, पुढे आपण समास पाहताना आपण पाहणार आहोत. सामासिक शब्द आहे आई वडील. आई आणि वडील असे दोन शब्द आहेत, हे सरळ सरळ जोडून एकत्र लिहिलेले आहे. तो शब्द आई वडील झाला. हा सामासिक शब्द आहे. यामध्ये कोणत्याही दोन्ही शब्दांमध्ये कुठेही संधी होऊन असे एकत्र आलेले नाहीत. तर आई वडील सरळ सरळ दोन्ही शब्द एकत्र लिहिले, सामासिक शब्द आहे हा. मात्र संधी, संधीमध्ये बघा सूर्योदय, सूर्य असतं, सूर्य प्लस उदय, या सूर्य प्लस उदय या दोन्हींचं रिय आणि उ, सूर्यो रियो झालं, सूर्योदय झालं, त्याला म्हणतात संधी. दोन शब्द एकत्र आले, शेवटचा वर्ण आणि पहिला शब्द एकत्र आल्याच्या नंतर जी संधी झाली त्याला संधी म्हणतात. संधीचे प्रकार तीन प्रकार आहेत. मुख्यतः संधीचे तीन प्रकार आहेत. नंबर एक स्वरसंधी, दुसरा आहे व्यंजन संधी आणि तिसरा आहे विसर्ग संधी. आपण पाहतो वर्णांमध्ये स्वर, व्यंजन आणि विसर्ग.
असे प्रकार असतात. त्यांच्याच नावानुसार स्वरसंधी, व्यंजनसंधी आणि विसर्गसंधी हे मुख्य प्रकार आहेत. आता स्वरसंधीमध्ये खूप प्रकार, त्यातले आदेश, वृद्धादेश, यनादेश असे आदेश असतात. व्यंजनसंधीमध्ये आपण खूप पाहणार आहोत उदाहरणे आणि विसर्गसंधीमध्ये सुद्धा उदाहरणे पाहणार आहोत. पण प्रथमतः तीन संधीचे प्रकार लक्षात ठेवायचे: स्वरसंधी, व्यंजनसंधी आणि विसर्गसंधी. फर्स्ट ऑफ ऑल स्वरसंधी. ओझरत यांचं डिस्क्रिप्शन पाहू आपण. स्वरसंधी, व्यंजनसंधी आणि विसर्गसंधीचं. स्वर म्हणजेच अच संधी आणि व्यंजनला हलसंधी म्हणतात. तिसरं विसर्गसंधी. हे तीन प्रकार. स्वरसंधीमध्ये काय असतं तर स्वर प्लस स्वर, म्हणजे स्वरमध्ये स्वर मिसळला जातो, स्वरामध्ये स्वर मिसळला स्वरसंधी होते. म्हणजे इतर कोणत्याही वर्णाचा इथे उल्लेख नसतो, व्यंजन किंवा विसर्ग नसतो. स्वर आणि स्वर एकत्र आले, पहिल्या शब्दाचा शेवटचा वर्ण स्वर आहे आणि दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण स्वर आहे. या दोन्ही स्वरांचे एकत्रित येऊन जो संधी तयार होते त्याला स्वरसंधी म्हणतात. एकमेकांशेजारी एकमेकांशेजारी वर्ण येणारे वर्ण जर स्वर असतील तर त्या स्वरसंधी असे म्हणतात. विद्या अर्थी, विद्या अर्थी, विद्यामधला द्यामधला आ स्वर प्लस अर्थी मधला हा अ स्वर, दोन्ही मिळून दोन्ही स्वरांचा एकत्रित एक स्वर तयार होतो, त्याला आ म्हणतात. आ स्वर म्हणजे विद्या आणि अर्थी याबद्दल आ आणि अ मध्ये आ येतो, तर विद्यार्थी सरळ सरळ एक शब्द तयार होतो. असे दोन्ही शब्दांचा एक शब्द तयार झाला आणि संधी झाली विद्यार्थी. देव प्लस आलय, व मधला स्वर अ आणि आ मधील स्वर आ या दोघांचा मिळून फक्त आ स्वर झाला. इथे देव प्लस आलय याचं देवालय अशी संधी झाली. व्यंजन संधी किंवा हलसंधी, व्यंजन प्लस व्यंजन ऑब्लिक स्वर. आता व्यंजन संधी म्हणजे दोन्हीही व्यंजनच असावेत अशी काही नाही. एक व्यंजन दुसरंही व्यंजन, पहिला शब्द व्यंजन दुसरा शब्द व्यंजन अशी संधी असू शकते, किंवा पहिला शब्द व्यंजन पण दुसरा शब्द स्वर याला सुद्धा व्यंजन संधी असेच म्हणतात. स्वरसंधीमध्ये दोन्ही स्वर असावेत, व्यंजन संधीमध्ये मात्र दोन्ही व्यंजन असतील तरी चालतील किंवा एक व्यंजन आणि एक स्वर असतील. जवळ येणाऱ्या वर्णांपैकी पहिले व्यंजन दुसरे व्यंजन किंवा स्वर असेल. दुसरा जर व्यंजन किंवा स्वर असेल तरी चालतो, त्याला सं सुव्यंजन संधी असे म्हणतात. उदाहरणार्थ सत आचार, सत आचार, त आणि आ एकत्र आले आणि दा तयार झाला. हे शब्द नीट व्यवस्थित पाहून घ्या. सर्वच्या सर्व संधीचे जे वेगळे तयार वाटतायत आपल्याला झालेले शब्द ते नीट पाठच करून ठेवायचे, तरच आपल्याला संधी हा प्रकार इझी वाटू शकतो. सर्व नियम सांगू आपण, पण नियमांच्याच आधारे सर्व काही चालेल असं नाही. कुठे कुठं अपवादात्मक सत प्लस आचार, सदाचार अशा गोष्टी होतात. द नसताना कसं काय आलं हे पण आपण पुढे पाहणार आहोत. षट रिपू, षट म्हणजे सहा, रिपू षट रिपू म्हणजे ट आणि र या दोन्ही वर्णांचं, म्हणजे पहिल्या शब्दातील ट हे व्यंजन आणि दुसऱ्या शब्दातील र हे व्यंजन एकत्र येऊन ड्र तयार झालं आणि त्याचा शब्द झाला षड्रिपू. षड्रिपू. तिसरा प्रकार विसर्ग संधी. नंतर आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत एक एक पॉइंट. पण सध्या स्वरसंधी, व्यंजन संधी आणि विसर्ग संधी काय आहे पाहू. ओझरत विसर्ग संधी, विसर्ग प्लस व्यंजन किंवा स्वर, हे लक्षात ठेवा. विसर्ग संधीमध्ये दोन्ही विसर्गच असतील असं नाही. एक विसर्ग प्लस एक व्यंजन किंवा एक विसर्ग प्लस दुसरं स्वर अशा पद्धतीची सुद्धा मांडणी असू शकते. एकत्र येणाऱ्या वर्णांतील पहिला वर्ण विसर्ग आणि दुसरा वर्ण व्यंजन किंवा स्वर असेल तर होणाऱ्या संधीला विसर्ग संधी म्हणतात. उदाहरणार्थ नी अधिक अंतर, नी बघा नी मधलं हा विसर्ग आणि अन हे स्वर किंवा आपण म्हणतो शकतो स्वरा स्वरादी, या पद्धतीनं विसर्ग आणि अम हे रन झालं आणि निरंतर नी अधिक अंतर हे अनुस्वार आहे अम, नी प्लस अंतर ह आणि अन यांचं र तयार झालं आणि ही निरंतर हा शब्द तयार झाला. पुढे दु जन, दु जन ह्या विसर्गाचं आणि ह्या जचं मिळून ज ज तयार झालं आणि दुर्जन हा शब्द तयार झाला. आपण पाहू शकता दुर्जन. अशा पद्धतीनं हे तीन प्रकार आपण पाहिले संधीचे. प्रथमतः स्वर संधी, व्यंजन संधी आणि विसर्ग संधी. पुढील व्हिडिओमध्ये आपण यांचे डिटेलमध्ये अभ्यास करणार आहोत. तत्पूर्वी एवढ्यावर धन्यवाद.